हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि सर्वात आधी तर तुम्हा सर्वांचे धन्यवाद, कारण तुम्ही माझे वेळात वेळ काढून व्हिडिओ बघताय. आणि आजचा दिवस माझा सुरू झालेला आहे आणि आज खूप कामामध्ये बिझी गेलेला आहे माझा दिवस, कारण ना सकाळी कपडे वगैरे धुवून झाले, जरा उशीरच झाला होता आज कामाला, कपडे वगैरे धुवून झाले. आणि मग असं ठरवलं होतं की नाही का हे जे मोठे ब्लँकेट्स वगैरे होते त्याचा थोडासा कसं पावसामुळे ह्याच्यामुळे थोडासा असा खुमट खुमट वास आल्यासारखा येत होता, त्यामुळे मग मी ते बाहेर सुकायला ठेवले होते. तर मग आता म्हटलं थोडा वेळ झालेला आहे, तर हे बेडमध्ये म्हणजे हा माझा सोफा कम बेड आहे, तर ह्या बेडमध्ये मग मी टाकून घेतलं. आणि टाकल्याच्या नंतर मग म्हटलं आता हे करावं, माझे कामं होत नाही तोपर्यंत आमच्या सायलू मॅडम तर आल्या पण होत्या. तर इथे ह्या सर्व काय गोष्टी उशा वगैरे हे सगळं मी ह्या सोफ्यामध्ये टाकून ठेवत असते. आणि आता खालच्या बाजूने झाडू वगैरे मारत आहे, कारण कसं ते मी रोजच्या रोज मारत असते, असं नाही की कधीतरी तर मारत आहे. तर आता इथे झालेलं आहे. आणि हे ह्या सोफ्यावरती तुम्ही म्हणाल गोदडी कसं काय, तर गोदडी ही आमच्या समर्थला आवडते गोदडी तिथे टाकायला, कारण त्या बाजूला तो झोपत असतो म्हणून तिथे गोदडी टाकलेली आहे. आणि मेन म्हणजे मला पण असं वाटतं की नाही का गोदडीवरच झोपायला म्हणजे मलाही आवडतं, तर मग माझ्यासाठी पण म्हणजे आहेत माझ्यासाठी म्हणजे बऱ्याच गोदडी आहेत माझ्याकडे. तर हे इथं आता मी सोफा वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आता मी ह्या उशा वगैरे लावून घेते. आणि ना मला ह्या उशांसाठी कवर घ्यायचे आहेत, तर मग मी असा विचार करते रेडीमेड घेऊ का शिवून घेऊ, कारण रेडीमेड मला नाही वाटत हे अशा साईजमधले, हे कसे आडव्या साईजमधल्या उशा असल्यामुळे मग त्याचे भेटतात नाही भेटतात ते मला त्याची काय आयडिया नाही, त्यामुळे मग मी बघल ट्राय करल घ्यायचं तर. पण आता जोपर्यंत घेणं होते तोपर्यंत बघू, मी जर जमलं तर शिवेलच. आणि हे इथे घरातलं प्लांट आहे हे, आणि हे ते काय म्हणतात त्याला रेड कलरचे असे पिंक कलरचे फुलं येतात ह्याच्यामध्ये आहे ते आहे. तर त्याला पाणी वगैरे टाकलं आणि थोडीशी धूळ वगैरे बसलेली होती तीही पुसून घेतली आणि खिडक्यासुद्धा पुसून घेतल्या. आणि आता ह्या खिडक्या वगैरे पुसून झाल्याच्यानंतर हे जे होतं ना हे प्लांट, तर ते ठेवलं होतं मी तिथं. तेवढंच सायली आली आणि मला म्हणती बाई ते तिथं ठेवू नको गं, तिथं मांजर येते म्हणून. मग खरंच येते आणि तिथं मांजर. मग तिचं म्हणणं होतं एवढं घेऊन आलीस आणि मग ती फुटन ती आली तिथं तर. तर मग तिने सांगितलं मला, मग मी तिला म्हटलं अगं त्यामध्ये पाणी आहे थोडंसं, म्हणून म्हटलं थोडंसं ते पाणी वितळलं ना मग आपण घेऊया ते. आणि इथं पाणी टाकताना पाणी सांडलं होतं तर पाणी पुसून घेत होते. आणि खुर्च्यासुद्धा म्हणजे झटकून घेतल्या, धूळ वगैरे होती तर. आणि इथे झाडू मारला आणि आता हे हा टेबल जो आहे ना, ते तुम्हाला टेबलच्या पुढं दिसत असेल ते कलरफुल झालेलं, ती करामत माझी आणि मुलांची आहे. तर त्या करामतीसाठी आम्ही बोलणेसुद्धा खूप खाल्लेले होते. <laughs> तर ते आता हे केले होते मी, मुलांनी करामत केली होती. तर असं आता हे बाकीचं आवरून झालेलं आहे. आणि ते तिथे हे कापड मूर्तीलासुद्धा म्हटलं ते नको पुसायचं कापड म्हणून दुसरं टावेल आणलं आणि ती मूर्ती थोडी पुसून घेतली. आणि आता इथे झालेलं आहे माझं सगळं काही पुसापुशीचं काम झालेलं आहे. आणि आता बाहेरचं पण घ्यायचं होतं सेफ्टी डोर वगैरे, कारण ना आता सणासुदीचे दिवस आलेले आहेत. तर सणासुदीच्या दिवसामध्ये आपलं घर स्वच्छ राहणं आणि निर्मळ दिसणं म्हणजे थोडा फरक पडतो. तर आज थोडंसं कपडे वगैरे झाल्याच्यानंतर मी थोडा वेळात वेळ काढूनच जरा केला आणि खिडक्या बाहेरून आतून सगळ्या साफ करून घेतल्या. आणि ना खूप धूळ बसली होती, म्हणजे असं अधूनमधून करते मी, पण तरी होतेच धूळ, कारण ना इकडं खूप धूळ धूळ असते. थोडीशी जरी हवा आली ना तर सगळी एकदम अशी बारीक आपल्या चहा चाळायच्या चाळणीतून किंवा आपण ती सुजीची चाळणी असते त्या चाळणीतून चाळल्यासारखी माती जाऊन बसते त्याच्यावर. तर झालेलं आहे इथलंसुद्धा माझं पुसून. आणि मी लगेचच मग मी किचनचा फ्लोअर आणि हॉलचा फ्लोअर आणि सगळं बाहेरचंसुद्धा पुसून घेतलेलं आहे. तर इथं काचा पुसायला जरा वेळच गेला माझा. आणि इथं मग माझं हे झाल्याच्यानंतर मग मी आतलं पुसताना काही घेतलं नाही, पण बाहेरचं आल्याच्यानंतर मग बाहेरून घेतलं लगेचच. म्हणलं आज मी हातानेच फरशी पुसत होते, तशी अशी मी हातानेच पुसते, मला हातानेच फरशी पुसलेली आवडते. आणि हे सगळं काय झाल्याच्यानंतर म्हणलं सायंकाळच्या टायमाला आपल्याकडे नाही आहे गौरी गणपती, पण असतं ना, म्हणजे एक आपल्या घरासाठी चांगलं असावं म्हणून मग मी थोडीशी रांगोळीसुद्धा काढली. म्हणलं आता ह्याच्यावर तर काही बाकी दुसरी कुठली दिसणार नाही. आणि व्हाईट कलरची रांगोळी होती पण थोडीशी संपली होती, तर मग म्हटलं आपण ब्ल्यू कलरचीनीच काढू. तर शेजारी थोडीसे असे दोन असे पावलं काढल्यासारखे काढलेत आणि हे वरती थोडंसं छोटंसं असं फ्लावर केल्यासारखं केलेलं आहे. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर मग आमच्या सायलीचा अभ्यास चालू होता. मग आम्ही सायलीसोबत थोड्या गप्पा मारल्या. तर सायलीचं कम्प्युटरचा होमवर्क
बऱ्याच वेळापासून कम्प्युटरचा होमवर्क करत होती, त्यामुळे ती कंटाळ्यासारखी झाली होती. मग ती थोडा वेळ खेळायला गेली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.